तरुण मुलांना निर्व्यसनी जीवन जगा. व्यसन फॅशन वाईट वक्त दिसन तिथं खाली बसन, ह्याच्यात काय भेटन. मित्रमंडळ चांगली ठेवण्याचं सुरुवातीला पासत्यान ताडी तुमचे वळखत्या नाडी दारूसला त्या गुडी इकाव लागन माडी इकली गाडी बायकोची जीर्ण झाली साडी आर लावना त्या दारूला काडी धरण्यानं व तुकोबाची जोडीन मंकळन परमार्थाची गोडी. निर्व्यसनी जीवन जगा, आईवडिलाची सेवा करा, विचार उच्च ठेवा आणि कष्ट करा. कष्टाशिवाय माणसं मोठी होत नाहीत. आज आमच्या बाळाभाऊनी एवढा समाज एकत्र केलाय, अनेक वर्षापासून निस्वार्थ भावनेने समाजाची सेवा करतात. ही कष्ट आहे, ही साधना आहे. लोक फुकट कोणावर बी प्रेम करत नाहीत. म्हणून आपल्या बाराकडे सुरुवातच कपच नाही. क म्हणजे कष्ट करा, आधी काम करा आणि मग खा. ख बाराखडी. आणि मोठं व्हायचं असेल तर गर्व येऊन देऊ नका. ग क ख ग. आणि गर्व झाला की 100% घसरतंय घ घसरगुंडी. आणि घसरायचं नसेल तर कधीच कुणाचा चमचा होऊ नका. च हा चमच्याला विचित्र असतो, ज्याच्यात राहतो त्यालाच मोकळा करतो, हळूहळू करतो, ध्यानात येत नाही. चमचे तोंडावले खास बोलतात, वा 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 तुमच्यासारखा माणूस तालुक्यात नाही, पुढे गेल्यावर काय खरं त्याने तर वाटोळ केलंय चमचे. मैंद मुखीचा कोवळा आणि भावांतरेचा निर्णय, जेने मुखे स्तवी आणि तेने निंदे पाठी लावी. तुकोबाराय म्हणे ज्या मुखाने स्तवन करतेत त्याच मुखाने मागं निंदा करतेत हे चमचे. आणि जे आयुष्यात कधी कुणाचा चमचा झाला नाही तो जीवनात एकदा छत्रपती नक्कीच होणार, म्हणून छ छत्रपती. आणि ज्याला छत्रपती व्हायचे त्यांनी कधीच कोणावर जळू नका. ज च छ ज. माणसाने मळका असावं पण जळकं नसावं. आणि जो कधी कोणावर जळाला नाही देव सुद्धा त्याचे झाडं झडती होऊन देत नाही. झ टका टकरा ट, मुद्द्यावर ठाम रा ठ, संकट आल्यावर डगमगू नका ड, मोठं झाल्यावर ढगात जाऊ नका ढ, प्रत्येक क्षेत्रात तरबेज व्हा त, तरबेज वाचल तर थकू नका थ, यश मिळन पण जरा दम धरा द, दम धरण्यासाठी धाडस ठेवा ध, आणि धाडसी जरी झाला तरी नम्रता सोडू नका न, त थ द ध न. एवढीच बाराखडी भरपूर झाली आता. हा सगळेच एकदा सांगितल्यावर बी लोड येत असतो, कारण जे हुशार डॉक्टर असतो ते गोळ्यासुद्धा मापात देत असतो. लय गोळ्या एकदाच खाल्ल्या मग चक्कर येत असते, त्याच्यामुळे तुम्हाला एवढ्याच गोळ्या भरपूर झाल्या. आता फक्त पथ्य पाळा. विठ्ठल
विठ्ठल.
आणि पथ्य पाळाल तर शेवट रिझल्ट, त्या रिझल्टचं नाव आहे ज्ञान ज्ञ. पण सुरुवात काय? क कष्ट. आज बाळाभाऊने एवढं वैभव निर्माण केलेलं आहे, पण ह्याची पोच पावती त्यांना नाही. धन्य माता पिता तयाच्या, जे आईवडिलांच्या पोटी असं रत्न जन्माला आलं. अत्यंत कसलाही मायबाप राजकीय वारसा नसताना सुद्धा शून्यातून जी माणसं विश्व जग निर्माण करतात, विश्व निर्माण करतात, त्यांना जमिनीवर कसं राहायचं हे सांगावं लागत नाही. असं हे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे बाळाभाऊ आहेत. आणि अशा माणसाच्या मागं तुम्ही आम्ही राहणं हे जेवढं गरजेचं आहे, अशा माणसाला साथ देणं हे वरिष्ठांचं सुद्धा आद्य कर्तव्य आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो. आणि म्हणून या धर्मकार्यातून काहीतरी चांगला संदेश आपल्या जीवनामध्ये घ्या. गोपाळानं कृष्णाची संगत केली, झाली आमुची निश्चिंती. अनेक खोड्या केल्या. म्हणले आता शाळेत, अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. खेळ सुरू केला, विटी दांडू चेंडू लगोऱ्या नानापरी. आणि मग ते गुरुजी खेळ खेळायचं म्हणलं की पार्ट्या दोन लागते.
वा वा.
क्रिकेट, बॅडमिंटन, हॉकी, कुस्ती, कोणचा बी खेळ घ्या, खेळ म्हणलं की पार्ट्या दोन. मग तो खेळ गावाचा जरी करायचं म्हणलं, एका पार्टीत कसं खेळायचं सांगा बरं. पार्ट्या दोनच, एक पार्टी कृष्णाची, एक पार्टी बलरामदादाची. आता पुढचं आहे का, पार्ट्या दोन आहेत पण अध्यक्ष एकाच घरात आहेत. आमचे आलेत साहेब जी 24 तासला अजित साहेब, हा टीव्हीच्या माध्यमातून त्यांची एक स्पेशल लबक आहे आणि कमी शब्दात एखादा विषय समाजापुढं कसा मांडायचा हे आमच्या अजित साहेबांकडून शिकावं मायबाप. महाराष्ट्र त्यांचा फॅन आहे. म्हणजे एक पार्टी कृष्णाची हिकडले हे अध्यक्ष आणि एक पार्टी बलरामदादाची, म्हणजे हिकडले हे अध्यक्ष. अध्यक्ष दोन, मालक एकाच घरात. पण बलरामदादाकडे जरा चिडकी माणसं होती, कायम त्यांच्यावर राजायचं. कृष्ण साधीच वाकड्या बोबड्या गँगाण्या तुताने, पण कामाला पक्की. हा मोजकीच पाहिजेत पण गोड बोले नको, रिझल्ट दिला पाहिजे हो. असली सांभाळायची. मग ती साधा का असा, साधा जे काम करतो ना मोठा करू शकत नाही. आणि मग हे असे एकत्र केले. एक मला बास खांदी बार पोटी भूक, काय खेळायचे सुख. 9:45 वाजत आले तरी कृष्णा तुझा खेळ संपाना. मग आमच्या परिसरात परत तुझा खेळ असल्यानंतर आम्ही तुझ्या खेळाला येऊ का? मग कृष्ण बी घाबरला, कारण कृष्णाला बी उद्या सकाळी सोलापूरच्या पुढं लांब खेळ करायला जायचं होतं. त्याच्यामुळं त्यांनी नाशिकमधला खेळ जरा शॉर्टकटमध्ये घेतला, कारण आमचा खेळ झाल्याच नंतर आणखी 10-5 मिनिटाचा इथं मोठा खेळ आहे. त्याच्यामुळं हा खेळ जरा आता आकडता घेतो. सतीश जादी खडकी सोडेल्या मोठा आजीचा दही काला घुमटा, आजी ओ सामरावती काला पहावया येते. आणि जो काला इंद्रादी देवांना मिळाला नाही तो काला कृष्णाच्या कृपेनं गोपाळांना मिळाला आणि तोच काला ज्ञानोबारांच्या निवृत्तदादाच्या कृपेनं आपल्याला मिळतो. माझा ज्ञानराज गोपाळासी लाह्या वाटे. तुम्ही म्हणता हे कळालं कृष्णचरित्र काल्यापर्यंत लक्षात आलं, पण त्या खचलेल्या गवळणीचं काय? ती तर अजून घाबरलेलीच आहे. त्या खचलेल्या गवळणीला तुकोबाराने उभारी कशी दिली अभंगाच्या शेवट.
तुका म्हणे निवांत राही.